नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील संकीर्ण प्रश्नसंग्रह 4A यातील उदाहरणांचा आज अभ्यास करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक पहिला बघा काय आहे. खालील प्रश्नांसाठी उत्तराचा अचूक पर्याय निवडा. यामध्ये हे MCQ type questions आहेत, ज्याचे 4 ऑप्शन्स इथं दिलेले आहेत आणि त्या प्रश्नामध्ये प्रश्नाचं उत्तर ह्या 4 ऑप्शनपैकी एक ऑप्शन आहे. तर आता पहिला प्रश्न बघा, यातील जीवनावश्यक वस्तूंवरील वस्तू व सेवा कराचा दर डॅश डॅश आहे. तर ते आपण शिकलेलोच आहोत की तो 0% आहे. प्रश्न क्रमांक 2 बघा, एकाच राज्यातील व्यापारात केंद्र शासनाकडून डॅश डॅश आकारला जातो. तर त्याचं उत्तर आहे CGST, म्हणजे सेंट्रल गुड्स सेल्स टॅक्स, पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 3 बघा, आपल्या देशात डॅश डॅश या तारखेपासून वस्तू व सेवा कर ही करप्रणाली अंमलात आली. तर त्याची तारीख आहे 1 जुलै 2017. प्रश्न क्रमांक 4 बघा, स्टीलच्या भांड्यांवरील वस्तू व सेवा कराचा दर 18% आहे, तर त्यावर राज्य वस्तू सेवा कराचा दर डॅश डॅश आकारण्यात येतो. आता जो GST आहे तो 18 आहे, मग CGST राज्य वस्तू सेवा कर म्हणजे काय, CGST, तो GSTच्या निम्मा असतो, म्हणजे तो 9% आहे. त्याचा पर्याय क्रमांक आहे बी. पाचवा प्रश्न बघा, GSTINमध्ये एकूण डॅश डॅश अक्षरे असतात, त्यामध्ये 15 अक्षरे असतात. प्रश्न क्रमांक 6 बघा, जेव्हा एखादा नोंदणीकृत व्यापारी दुसऱ्या नोंदणीकृत व्यापाऱ्यास वस्तू विकतो तेव्हा त्याला <clears throat> GST अंतर्गत डॅश डॅश व्यवहार म्हणतात. तर याचा पर्याय क्रमांक आहे <clears throat> बी. तो व्यवहार कसा असतो, B2B असा तो व्यवहार असतो. प्रश्न क्रमांक 2 बघा काय आहे, 25,000 रुपये किमतीच्या एका वस्तूवर व्यापाऱ्याने 10% सूट देऊन उरलेल्या रकमेवर 28% GST आकारला, तर एकूण बिल किती रुपयाचे असेल आणि त्यात CGST व HGST शीर्षकाखाली किती रक्कम असायला हवी. आता इथे बघा, वस्तू किती रुपयाची आहे, तर ती 25,000 रुपयांची वस्तू आहे. त्यावरती व्यापाऱ्याने काय केलं, 10% सूट दिली. मग आता 25,000वरती 10% सूट म्हटल्यावरती 2,500 रुपये सूट आपल्याला त्यामध्ये मिळते. मग आता ह्या 2,500 रुपये सूट आपण 25,000तून वजा करायची, कारण त्यांनी काय केलं, 2500 रुपये सूट म्हणजे 10% सूट म्हणजे 2500 रुपये 25,000वरती दिले. मग आता त्यातनं ते वजा करायचे आहेत आपल्याला 25,000तून. मग 25,000 वजा 2500 बरोबर 22,500 रुपये एवढी किंमत राहिली. त्यावरती GST 28% त्यांनी आकारला. मग आता 22,500वरती 28% GST किती लागतो? 6,300 रुपये आपल्याला मिळतो. मग आता त्यामध्ये त्याने काय केलं, मग एकूण बिल किती रुपयांचं होणार आहे? 22,500 अधिक 6,300 GST सहित, तर ते होणार आहे 28,800 रुपयाचं. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला CGST आणि HGST किती द्यावं लागणार आहे, किती असणार आहे म्हणजे तो काढायचा आहे. तर मग आता GST आपण किती देतो आहे? 6,300 रुपये छेद 2 म्हणजे 3,150 रुपये, म्हणजे 3,150 रुपये एवढा आपल्याला काय लागते CGST आणि HGST ही त्याची रक्कम झाली. इथे प्रश्न क्रमांक 3 बघा. एका तयार कपड्यांच्या दुकानात 1000 रुपये किमतीच्या ड्रेसवर 5% सूट देऊन उरलेल्या रकमेवर 5% GST लावून तो विकला तर तो ग्राहकाला किती रुपयाला पडेल? जसं आधीचं उदाहरण होतं त्याच पद्धतीचं हे उदाहरण आहे. तर मग आता एकूण सूट किती दिलेली ती काढायची आपल्याला. मग 1000 रुपयावरती 5% म्हणजे 50 रुपये, आणि मग आता ह्या 1000 रुपयातून ते 50 रुपये वजा केल्यावरती 950 रुपये राहतात. या 950 रुपयांवरती GST परत किती लावलेला आहे, तर तो लावलेला आहे 5%. मग किती रुपये GST मिळतो? 47 रुपये 50 पैसे. मग ग्राहकाला एकूण किती रुपये द्यावे लागणार आहेत? तर करपात्र किंमत अधिक GST म्हणजे करपात्र किंमत सूट 5% देऊन 950 रुपये आणि 5% GST ह्या 950वरती 5% GST म्हणजे 47 रुपये 50 पैसे, म्हणजे असे पूर्ण त्याला 997 रुपये 50 पैसे एवढे ग्राहकाला द्यावे लागणार आहेत. इथे प्रश्न क्रमांक 4 बघा काय आहे. सुरत गुजरातमधील एका व्यापाऱ्याने 2,50,000 म्हणजे 2.5 लाख करपात्र किमतीचे सुती कपडे राजकोट गुजरात येथील व्यापाऱ्याला विकले, तर या व्यवहारात राजकोटमधील व्यापाऱ्याला 5% दराने किती रुपये GST द्यावा लागेल? आता आपल्याला 2.5 लाखांवरती 5% दराने GST काढायचा आहे. मग <coughs> राजकोटच्या व्यापाऱ्याला द्यावा लागणारा इनपुट टॅक्स बरोबर 2.5 लाख म्हणजे 2,50,000 गुणिले 5 छेद 100 म्हणजे तो आहे 12,500 रुपये. म्हणजेच त्याला किती GST द्यावा लागणार आहे, तर तो आहे 12,500 रुपये एवढा GST त्याला द्यावा लागणार आहे.